नमस्कार मैत्रिणींनो, आपलं स्वागत आहे रुपाज आर्ट अँड रेसिपी या चॅनलमध्ये. तर इथे मी ना आज भरलेल्या वांग्याची भाजी करत आहे. तीही खूप टेस्टी आणि अगदी कमी वेळेत झटपट होणारी ही भाजी आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे ना त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा, इथे मी वांगी घेतलेली आहे छोटी छोटी आणि ही वांगी मी स्वच्छ धुवून घेतली 2-3 वेळा आणि ही वांगी आता मी कट करून घेते. तर बघा, या पद्धतीने आपल्याला वांगी कट करून घ्यायची आहेत. अशा 4 फोडींमध्ये साईडचे काटे वगैरे काढून घ्यायचे. देठ लांब असेल तर देठ पण अर्धा कट करून घ्यायचा आहे आणि याच पद्धतीने आता सर्व वांगी आपल्याला कट करून घ्यायची आहे. आणि एका बाउलमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि वांगी काळी पडू नयेत म्हणून पाण्यामध्ये आपल्याला वांगी घालून घ्यायची आहे आणि त्यामध्ये ना आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, अर्धासा चमचा. मिठाने काय होतं ते मुरतात व्यवस्थित आणि टेस्ट पण छान येते, मधापर्यंत मीठ जातं, त्यासाठी थोडंसं मीठ पण घालून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. आणि आता ही राहिलेली वांगी पण आपल्याला कट करून घ्यायची. तर बघा, असं देठ कट करायचा, साईडचे काटे वगैरे काढून घ्यायचे, मोठी मोठी जी साल आहे वरतून ती पण काढून घ्यायची आहे आणि आपल्याला असं 4 फोडींमध्ये वांगं कट करून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. आणि मैत्रिणींनो, खूप टेस्टी भाजी होते, अगदी कमी वेळेत आणि झटपट होणारी आणि खूप कमी साहित्यामध्ये आणि टेस्टीसुद्धा. तर बघा, या पद्धतीने असं आपल्याला आता वांगी कट करून घ्यायची आहेत. तर बघा, इथे आता आपली सर्व वांगी कट करून झालेली आहेत. बघा, खूप छान आणि सुंदर एकदम ताजी ताजी वांगी आहेत. तर मी आता ही कट करून घेतली आणि ह्याच्यासाठी आपल्याला मसाला बनवायचा आहे. तर त्यासाठी मी बघा इथे अर्धीशी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि यामध्ये ना आपल्याला मसाले घालून घ्यायचे. तर अर्धासा चमचा हळद, 1 चमचा ना मी इथे लाल तिखट घेतलेले, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्यानंतर 1.5 चमचा मी इथे गोडा मसाला घालून घेतला आहे, जो की मी घरी बनवलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक 8-10 पाकळ्या लसणाच्या घालायच्या आहेत. 1 इंचभर आलं घ्यायचं आहे, आलं पण घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. आणि हे वाटण आपल्याला आता बारीक वाटून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे वाटण पण माझं तयार झालेलं आहे आणि एका ताटामध्ये वाटण आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि या वाटणामध्ये तुम्ही तेल घातलं तरीही चालेल, नाही घातलं तरीही चालेल, मसाला सुटत नाही, अगदी ओला झालेला आहे मसाला, त्यामुळे तेल घालण्याची आवश्यकता नाही आहे. आणि हे थोडंसं चुरून घ्यायचं, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे मसाला आपल्याला आता.
बघा या पद्धतीने, म्हणजे कुठे मसाले वगैरे असतील तर ते सर्व आपल्या शेंगदाण्याच्या कुटामध्ये मिक्स होईल. आणि हे जे पाणी आहे ना वांग्यातलं, तर हे पाणी आता आपल्याला काढून घ्यायचं. तर बघा इथे मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि हा मसाला आहे ना आता आपल्याला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने व्यवस्थित असा मध्ये दाबून घ्यायचा आहे मसाला चारी फोडींच्या आतमध्ये आणि असं थोडंसं प्रेस करून दाबून घ्यायचं आहे आणि सर्व मसाला आता वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने करा तुम्ही भाजी, इतकी टेस्टी होते ना की म्हणजे खूपच भारी, अगदी अप्रतिम होते ही भाजी आणि कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये होणारी भाजी आहे, अगदी झटपट. बघा या पद्धतीने वांगी आता आपल्याला सर्वच भरून घ्यायची आहेत. आणि ही वांगी शिजवण्याच्या दोन पद्धती आहेत. तर कुकरमध्ये जरी लावलं ना आपण तरी वांगी अगदी एकच शिट्टी करून घ्यायची आपल्याला, वांगी लगेच शिजतात. आणि कढईमध्ये केली तरीही चालते झाकण ठेवून. कढईमध्ये थोडासा वेळ लागतो पण टेस्ट छान येते. तर मी याआधी भरलेल्या वांग्याची एक रेसिपी अपलोड केलेली आहे, जी की मी कुकरमध्ये वांगे शिजवून घेतलेले आहेत. तर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही नक्कीच जाऊन आपली रेसिपी ती बघू शकता. तर बघा या पद्धतीने सर्व वांग्यांमध्ये मी आता मसाला भरून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला गॅसवरती ना एक पातेलं ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. पाणी आपल्याला गरमच घालायचं आहे भाजीमध्ये. तर बघा इथे मी आता पाणी गरम करून घेते, तोपर्यंत आपण आता भाजीला फोडणी करू. तर दुसऱ्या बाजूने शेगडीवरती मी कढई ठेवून घेतलेली आहे. कढई गरम झाले की त्यामध्ये 2 चमचे तेल आपल्याला घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की लगेचच आपल्याला 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं घालून झाल्यानंतर जिरं मोहरी आपल्याला व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. आणि जिरं मोहरी तडतडलं की लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी कांदा घालून घेते आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित 2-3 मिनटं परतून घ्यायचा आहे. कांदा परततोय तोपर्यंत आपलं पाणी तापलंय का बघू आपण. तर बघा इथे आपलं पाण्यालाही उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करू आणि कांदाही आपला इकडे परतत आलेला आहे. कांदा परतला की यामध्ये 8-10 पानं कढीपत्त्याची आपल्याला घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथे कढीपत्ता पण आपला व्यवस्थित परतलेला आहे. कढीपत्त्याने भाजीला सुवास छान येतो.
त्यानंतर कांद्यामध्ये ना आपल्याला अर्धासा चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे. लाल तिखटाने ना भाजीला कलर थोडासा छान येतो म्हणून मी घातलं आहे. तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, स्किप केलं तरीही चालेल. त्यानंतर आपण जी मसाला भरलेली वांगी आहेत ती वांगी घालून घ्यायची आहेत आणि आपल्याला एक 2-3 मिनिट व्यवस्थित एकसारखं हलवत परतून घ्यायचं आहे. वांग्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. बघा एक 2-3 मिनटं तरी आपल्याला परतवून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा आता वांग्याचा कलरही थोडासा चेंज झालेला आहे. या पद्धतीने आपल्याला 2-3 मिनिट परतवून घ्यायचं आहे. तर बघा इथे त्यानंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण पाणी गरम करून ठेवलं आहे ना ते पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी इथे 1.5 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं, पण ह्यामध्ये घालताना आपल्याला आवश्यकतेनुसारच पाणी घालायचं आहे. म्हणजे जेवढं आपल्याला वांगी शिजायला पाणी लागेल इतपतच पाणी घालायचं आहे. म्हणजे 1 ते 1.25 ग्लास पाणी पुरेसं होतं. त्यानंतर लगेच आपल्याला झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिट मंद आचेवर वांगे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. बघा 7 ते 8 मिनिटानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि वांगे आपले शिजून झालेले आहे. आणि मधून एखाद्या वेळेस तुम्ही उघडून बघू शकता, कारण वांगे खाली लागण्याची शक्यता असते. आणि मीडियम गॅसवर किंवा लो फ्लेमवरतीच आपल्याला वांगं शिजून घ्यायचं आहे. बघा झालं की नाही सुंदर वांगं, अगदी छान होतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.